नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आता नवम हिंदकेसरी बकासुर आता कोणत्या मैदान येणार आहे हीच अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, मागच्या मैदानात शंभू महादेव केसरी दोन हजार चोवीस मौजे साठेवाडी मैदान, या मैदानात बकासूरने एक नंबर केला आहे. फायनलला लढत झाली होती आणि त्या लढतीचा निकाल सामना दिला. बकासूर आणि बब्या हारण्या आणि लक्ष होत्या. तसेच फायनलला सामना निकाल देऊन दोघांना एक नंबर दिला. तसे आपला बकासूरने आणि बाब्याने एक नंबर केला त्या मैदानात. आणि आता तसेच बकासूर कोणत्या मैदानात येणार? तर मित्रांनो, आता नवम हिंदकेसरी बकासूर आपल्याला वार रविवार भव्य दिव ओपनचा बैलगाडा शर्यत दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस मौजे पुरंदर केसरी दोन हजार चोवीस. मित्रांनो, या मैदानात आपला नवम हिंदकेसरी बकासूर शंभर टक्के येणार आहे आणि या मैदानात प्राईस स्वरूप असणार आहेत. प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांकाला एकावन्न हजार, चतुर्थ क्रमांकाला एकतीस हजार, पंचम क्रमांकाला एकवीस हजार, सहाव्या क्रमांकाला पंधरा हजार आणि सातव्या क्रमांकाला दहा हजार. मित्रांनो, असे प्राईज असणार आहेत आणि या मैदानात आपला बकासूर शंभर टक्के येणार आहे. मालक बोलले आहेत की आता डायरेक्ट बकासूर एक तारखेला दिसणार. तसे आपला बकासूर शंभर टक्के पुरंदर केसरी मैदानात येणार आहे. बकासूरचा पहिला कोण असेल पुढचे व्हिडिओ नक्कीच तुम्हाला सांगेल. बकासूरचा पहिला टॉपचाच असेल. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.